तर आता राज ठाकरेंनी मनसे कार्यकर्त्यांना व्हिडिओ कॉल केलेला आहे. व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून ते आता आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत. विशेषतः ठाण्यातल्या ज्या कार्यकर्त्यांनी ठाण्यात उद्धव ठाकरेंच्या सभास्थळी जाऊन राडा घातला त्यांना व्हिडिओ कॉल केलेला आहे. हे आपण दृश्य बघतोय, राज ठाकरेंनी जेव्हा व्हिडिओ कॉल केला आपल्या कार्यकर्त्यांना तेव्हाची ही दृश्य. तर राज ठाकरेंनी मनसैनिकांना फोन केलेला आहे. ठाण्यात झालेल्या राड्यानंतर राज ठाकरेंनी मनसैनिकांना व्हिडिओ कॉल केलेला आहे आणि व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून त्यांच्याशी संवाद साधला. आपण बघतोय की काही वेळापूर्वीच ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर, गाडीवर हल्ला करण्यात आला आणि त्यानंतर राज ठाकरेंनी आता ठाण्यातील मनसैनिकांना व्हिडिओ कॉल केलेला आहे. हे आपण त्या व्हिडिओ कॉलची दृश्य बघतोय. राज ठाकरेंचे कार्यकर्ते राज ठाकरेंना पाहताच, त्यांचा व्हिडिओ कॉल आलेला पाहताच मनसेच्या घोषणा करू लागलेल्या आहेत. काही वेळापूर्वी ह्यातल्याच काही कार्यकर्त्यांनी ठाण्यात आपण बघितलं उद्धव ठाकरेंच्या गाडीवर हल्ला केलेला होता आणि त्या ठाण्यातील मनसैनिकांना आता राज ठाकरेंनी फोन केलेला आहे.